Rang Maza Vegla या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे रेश्मा शिंदे. रंग माझा वेगळा या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर आता रेश्मा शिंदे स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर नुकतंच या मालिकेचं शूटिंग सुरू झालं असून लवकरच रेश्मा जानकी या नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अशातच अभिनेता आशुतोष गोखले व अभिनेत्री हर्षदा खानविलकर या कलाकारांनी रेश्माला तिच्या नव्या मालिकेच्या शूटिंगच्या पहिल्याच दिवशी तिला सेटवर भेटायला जात सरप्राईज दिला आहे. आशुतोषने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर काही फोटो पोस्ट करत आमच्या दीपाचा आज जानकी म्हणून शूटचा पहिला दिवस असं कॅप्शन दिलं आहे. रेश्मानेही ही स्टोरी रिपोस्ट करत you made my day, I love you forever असं म्हटलं आहे. यामुळे बऱ्याच दिवसांनी हा ट्रायंगल प्रेक्षकांना पुन्हा पाहायला मिळाला. तर सध्या हे तिघेही त्यांच्या नवीन प्रोजेक्ट्समध्ये बिझी असलेलं पाहायला मिळत आहे. तर लवकरच रेश्मा शिंदे घरोघरी मातीच्या चुली या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून प्रेक्षकही तिच्या मालिकेची आतुरतेने वाट पाहत असल्याचं पाहायला मिळतंय.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.